अंतराळवीर बनायला कुणाला नाही आवडणार? कितीतरी जण शास्त्रज्ञ बनण्याचं किंवा संशोधन करण्याचं स्वप्न उघड्या डोळ्यांनी पाहतात. स्पेस जाणून घ्यायला कुणाला नाही आवडणार? आणि आपण म्हणतो ना, जो खरी मेहनत करतो त्याची मेहनत सत्यात उतरतेच. आणि त्याचंच उदाहरण म्हणजे आठ हजारांमधून निवडून आलेले हे दहा अंतराळवीर. आणि हेच दहा जण आता नासाचं भविष्य असणार आहेत. पाहूया त्याच संदर्भातला हा एक रिपोर्ट.
हे आहेत नवे अंतराळवीर. नासाने नुकतीच आपल्या नवीन अंतराळवीरांची ही एक तुकडी जगासमोर आणली आहे. या गटात दहा जणांची निवड झाली आहे. खरं तर यासाठी तब्बल आठ हजाराहून अधिक अर्ज आले होते. हे सर्वजण शास्त्रज्ञ, इंजिनियर आणि वैमानिक आहेत, जे भविष्यात चंद्र आणि मंगळावर जाण्याच्या मोहिमांमध्ये सहभागी होतील. या सर्व अंतराळवीरांना अंतराळात जाण्याआधी दोन वर्षांचं कठोर प्रशिक्षण घ्यावं लागेल. यापैकीच कुणीतरी एक मंगळावर पहिलं पाऊल ठेवणारा माणूस बनेल. एकोणीसशे एकोणसाठमध्ये मर्करी सेवन या पहिल्या अंतराळवीर गटाची निवड झाली होती. त्यानंतरचा हा नासाचा चोवीसावा अंतराळवीरांचा गट आहे. नासानं आतापर्यंत फक्त तीनशे चाळीस जणांचीच अंतराळवीर म्हणून निवड केली आहे. म्हणूनच अंतराळवीरांच्या या गटात सहभागी होण्याला मोठी प्रतिष्ठा आहे. विशेष म्हणजे यंदा पहिल्यांदाच निवड झालेल्या अंतराळवीरांच्या गटात पुरुषांपेक्षा महिलांची संख्या जास्त आहे. यामध्ये नासाच्या क्युरिओसिटी मार्स रोव्हरवर काम केलेल्या एका भूवैज्ञानिकाचा आणि एका खासगी स्पेस मिशनमध्ये सहभागी झालेल्या स्पेसएक्स इंजिनियरचा आणि स्पेसएक्सच्याच एका माजी प्रक्षेपण संचालकाचा सुद्धा समावेश आहे. हा नवीन अंतराळवीरांचा गट ह्युस्टन इथल्या नासाच्या जॉन्सन स्पेस सेंटरमधल्या एका समारंभामध्ये जगासमोर आला. ते सध्या कार्यरत असलेल्या एकेचाळीस सक्रिय अमेरिकन अंतराळवीरांमध्ये सामील होणार आहेत. नासाच्या उड्डाण विभागाचे संचालक नॉर्म नाईट यांनी या स्पर्धेचा महाकठीण असा उल्लेख केलाय. तर निवड झालेल्या या अंतराळवीरांना अनन्यसाधारण म्हटलंय. म्हणूनच अंतराळवीरांच्या या तुकडीकडून आता नासासह जगाला अपेक्षा आहे. अंतराळातलं गूढ यांच्याच माध्यमातून उलगडणार आहे. ते गूढ उलगडताना पहिले साक्षीदार यांच्यापैकीच कुणीतरी असतील ही जाणीवच खूप मोठी आहे. श्रद्धा शिर्के, Pudhari News.